म्हणून
जसं आता जेवणाचं आपण खातो ते पाहिजे.
तू
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता माझा नैवेद्य वगैरे ठेवून झाला आहे. तर काल तुमच्यासोबत मी सगळं काही सुवासिनीचा स्वयंपाक कशा प्रकारे केला तर सगळं काही शेअर केलं. आता नैवेद्य वगैरे देवाची आरती होईल आणि त्यानंतर नऊ सुवासिनी जेवायला बोलेल. तर आता सुवासिनीची ओटी भरण करण्यापूर्वी देवघरामध्ये आपली कुलदेवतेचा आपला घट असतो, देवाची मूर्ती असते, टाक असतो. तर त्यामुळे मी देवाची ओटी भरली इथे देवीची. तर माझा घट कायमस्वरूपी स्थापित केलेलाच असतो आणि आजही पाणी चेंज केलं. तर देव देवीचीही ओटी भरली गेली. आता बायकांची ओटी भरण आणि त्या पहिले आरती वगैरे करेल. सई, अंशू, आरू सगळ्या काही मध्ये मध्ये मस्त बुडबुड करत होत्या. सईलाही हळदी कुंकू लावून दिलं.
भगवती माता की जय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर आम्ही आता आरती करतोय. तर देवीची, गणपतीची आज प्रदोष होता, महादेवाची सगळ्या आरत्या झाल्या. आणि इकडे आता मामीन ते ना गरमागरम भजे करताय, कारण आता जेवायलाही बसून द्यायचं होतं सुवासिनींना. तर इकडे मामीने लगेच ना भजे करण्यासाठी सुरुवात केली आणि आमची इकडे आरतीही झाली. तर असा आपल्या सुहासिनीचा कार्यक्रम खूप छान मस्त झाला आणि खरंच तुम्ही खूप छान छान अशा कमेंट केल्या आहेत. तर thank you so much.
सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी सगळ्या एका बॅगेमध्येच ना प्लॅस्टिकच्या बॅगांमध्ये स ओटी भरण पॅक केलेलं होतं. तर हे बघा, म्हणजे एकदम इझिली देता येतं. आपले गहू वगैरे असतात तेही सांड म्हणजे सांडत वगैरे नाही खाली. तर सगळ्यांच्या अशा आई माझ्याकडे देत होते आणि मी सगळ्यांची ओटी भरत होते. सगळ्यांना पहिले हळदी कुंकू लावलं. तर ओटी भरणं असं मध्ये त्यांना गजरेगी दिली ना तर त्यांनी लगेच लावून घेतले. तर हे बघा भारता मावशी, तर चंदा मावशी या मम्मीच्या मावशी आहे, माझ्या आजी आहे आणि मम्मी शेजारी बसलेल्या आहे आणि त्या राणी मावशी, तर त्यांचं घर आहे. तर ते आम्ही रेंटने घेतलेले. तर या आहे त्या राणी मावशी. तर लोणारवाडीची मावशी, तर जया मावशी, ताई मावशींना काही यायला जमलं नाही. आजी, मामी, साक्षी बहिणींची काकू, तर दोन्हीही काकू आलेल्या होत्या. काका ते नंतर आले, मामा, आजी ते सगळे काही आलेले होते कार्यक्रमाला. आणि आता जवळ राहायला आले ना तर प्रत्येकजण येतं. तर पहिले म्हणजे कुंदाडीला थोडंसं लांब पडायचं, आता सिन्नरमध्ये सगळे काही आमच्या नातेवाईक सिन्नरमध्येच राहतात. फक्त लोणारवाडीची मावशी लोणारवाडीला राहते, तरीही ते काही जास्त लांब नाही. त्यामुळे काही कार्यक्रम असो सगळेजण आहे ना कार्यक्रमाला उपस्थित असतात. तुम्हीही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतात, आम्ही सगळेजण प्रत्येक कार्यक्रमाला आहे ना एकत्रच असतो. हे बघा आता सगळ्या काही सुवासिनींना आहे ना मस्त छान गजरे लावून घेतले आणि आता त्यांचं जेवण वगैरे सुरू होईल. आणि ते कापूर आहे ना, मी वाटेमध्ये तांदूळ घेतले, त्यामध्ये कापूर ठेवलं आणि दारामध्ये ठेवलं, कारण सुहासिनींचा म्हणजे आपला सायंकाळचा वेळ झालेला होता आणि सुहासिनी ही जेवायला बसल्या होत्या. तर हा आपला लक्ष्मी येण्याचा वेळ असतो. तर दारामध्ये मस्त कापूर लावून वाटी बाहेर ठेवली आणि आता यांचं जेवण सुरू झालं.
बाय बाय मामी.
येतो आता, गुड नाईट.
मी इथंच आहे, मी इथंच झोपणार आहे. गुड नाईट इथं.
ठीक आहे मामी, तुम्ही कुठे चालले?
ती चिखलात सर्कस सर्कस स्काय डायव्हिंग करणार आहे ती चिखलामध्ये. बुम बुम. हळू. व्हॉट्सअपला टाकली का तुम्ही?
तर मम्मी, वहिनी, मामी सगळ्यांनी ना माझं भरपूर काम रात्री सावरून गेलेल्या होत्या. सकाळी माझा आता डबा वगैरे झाले, त्यामुळे किचनवर थोडासा पसारा आहे आणि डबा तर डबा भरून वगैरे ठेवला आहे. आणि आता मी सगळे काही म्हणजे घरामध्ये कार्यक्रम काही असला की थोडाफार पसारा होऊन जातो, म्हणजे भांडे इकडे तिकडे होऊन जातात. हे बघा गॅलरी पण आहे ना, सगळ्या गॅलरीमध्ये पसारा ठेवला होता रात्री मी. तर भांडे वगैरे आता लावते कारण भरपूर भांडे निघाले होते ना.
काही कार्यक्रम म्हटलं की खूप सारा पसार होऊन जातो घरामध्ये. आणि आता सगळं काही आवरते, डबा वगैरे झाला आहे आणि अजून पावणे आठच वाजलेले, पटपट आवरते, पुन्हा भेटते तुम्हाला.
काही आपल्या घरी छोटा मोठा कार्यक्रम काहीही असो तर घरामध्ये थोडंसं नंतर दुसऱ्या दिवशी काम निघतंच. तर काल आपण दिवसभर म्हणजे भरपूर स्वयंपाक केला ना काल, तर सगळं म्हणजे फ काही फोडणी आणि तळण वगैरे असले की किचन ओटा खराब होतो, चिकट होतो, पुरणपोळी, खीर, तर याची सगळी काही वाफ आपल्या स्टाईलवर बसते. तर मी सगळी स्टाईल वगैरे घासून स्वच्छ धुवून घेतली. हे बघा, तर रात्री काही जास्त के केलेलं नव्हतं कारण मम्मी ते पण जरा वेळ बसलेले होते. नंतर सगळे गेल्यानंतर तर आमच्या आमच्या थोड्याशा गप्पा वगैरे झाल्या. तर म्हटलं आणि दिवसभर खूप थकले होते तर रात्री झोपून घेतलं. म्हणजे किचन वाटा मी काही असा म्हणजे खराब नाही ठेवला, स्वच्छ करून घेतला होता पण धुतलेला नव्हता. तर सकाळी माझा डबा वगैरे झाल्यानंतर सगळं स्वच्छ किचन पुन्हा मी एकदम घासून वगैरे धुवून घेतला. आमची सई सक सकाळी आता रेडी झाले. सक सकाळ म्हणजे आता बारा वाजले आणि सई गाणं म्हणत होती.
कुठं जायचं?
आपल्याला कुठेच जायचं नाही, गाणं म्हण ना तू, गाणं म्हणत होती ना.
औषध जायचं.
हा जायचं अंशूच्या घरी, गाणं बोल पहिले चल.
मावाज येत होती.
मी ते होता तावला.
हां
तिला म्हणे काय तावल्या तुला चिंबी काय म्हणी तावला म्हणा मी तिच्या घरी जाते ना तिचा मी जाले वरती होती ते होती जावाचं बाबा तिचा म्हणायची.
हां हां हां. अगं कुठलं वाक्य कुठं जोडलं साई तू?
जावाचं.
बस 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 बस. ऐकलं का आमच्या सईचं गाणं सगळ्यांनी? आता माझं घरातलं सगळं आवरलंय, खूप जास्त काम होतं कारण काल कार्यक्रम झाला ना.
माझी मम्मी.
हा मी तुझी मम्मी, माझी मम्मी. तर काल कार्यक्रम होता त्यामुळे घरामध्ये भांड्याची इकडे तिकडे आणि आणि म्हणजे आपण घाईघाईमध्ये तर काल कार्यक्रम झाला आणि क सगळे काय म्हणजे पसारा, तर मामी मम्मी ते सगळं काही आवरून गेले, ते भांडे वगैरे सगळं त्यांनी मदत केली मला. तर भांडे वगैरे सगळे काय आवरून गेलेल्या होत्या, पण मग सगळे काही लावायचे होते कारण आपण स्व म्हणजे आता मोठा स्वयंपाक होता कालचा स्वयंपाक, म्हणजे सगळ्यांना बोलवलं होतं नऊ सुवासिनींचा, तर मोठे मोठे भांडे काढतो आणि आपल्या डेलीचे मी खाली ठेवलेले असतात ना, तर तेच राहतात. तर सगळे काही भांडे परत पुन्हा लावायचे, पूर्ण आपलं सेटअप पुन्हा नीट व्यवस्थित लावायचं, कारण काही आपल्या घरी थोडासाही कार्यक्रम असला, पाहुणे आले का इकडे तिकडे भांड्यांची होतेच. तर सगळं काय आता लावून वगैरे झाले, घरातली फडची वगैरे सगळं काय पुसलं गेले. सई, अंशू, माझ्या बहिणी सगळे काय चिल्लर पार्टी आलेली होती काल, खूप सारी खेळणी काढली होती, खूप सारा पसारा होता रूममध्ये सगळ्याच, सगळं आवरले आता मस्त आव झालेलं आहे सगळं, तुमच्यासोबत शेअर करते मी. ही आपली नेहमीप्रमाणे गॅलरी छान मस्त, आपले झाडेही छान झालेले आहे आणि असे साईडलाच ठेवलेले आहे, मस्त फुलं आलेले आहे त्याला. आणि इकडे आपलं चल साई घरामध्ये. आणि बाहेरचा परिसर खूप मस्त असतो, त्यामुळे मी इथेच बसते, भारी वाटतं मला. आणि आपला बेडरूम पण छान मस्त आवरला गेलेला आहे.
मम्मी सदा कोणती आली आहे बाई आता जायचंय बाई.
आणि वॉशरूम वगैरेही साफ करून ठेवलेले आहे, हे हेही आपलं साफ असतं. आणखी हा एक बेडरूम, सईने पुन्हा पसारा केला आहे थोडासा बेडवरती कपड्यांचा, तिचा आंघोळ वगैरे झाली ना त्यामुळे हाही आवरला गेलेला आहे. झाली का देवपूजा?
झाली. तेलाची बाटली कुठे ठेवली बाई?
अरे डब्यांमागे भांडे वगैरे घासून ठेवलेले आहे. सकाळी डबा वगैरे झाला आणि थोडेसे डबे वगैरे घासले मी. तर आपलं किचन पण स्वच्छ झाले, भांडे लावायचे बाकी आहे कारण आत्ताच आवरलं. आणि हे बघा इथं थोडंसं मी पुन्हा रिकामं केलेलं आहे, तर ताट वगैरे ठेवून दिले, बाकीचे जे लागतात तेच ठेवलेले आहे. तर हाही पसारा आवरला गेलेला आहे आपला. आणि ते पातेलं आहे ना खाली ठेवलेलं, मम्मीचं आहे ते द्यायचं आहे. आणि पुन्हा रॅक आपली जशी होती तशी आवरली गेली माझं. आणि हे तर काल आले ना माझ्या मावशी आजीन त्या सगळ्यांना खूप जास्त आवडले आपले हे बरण्या त्या फ्लॉवर आहे ते पिशवीमध्ये. आणि आपली गॅलरी गॅसच्या इकडे द्यायची मम्मीची. आणि कपडे वगैरे वॉश वगैरे झालेले आहे. आपली गॅलरी पण धुवून वगैरे ठेवली मी आत्ताच. असे सगळे कामं आवरले गेले आज आपले. आता आईची देवपूजा झाली आणि कारण आज लेट झालं देवपूजाला, कारण घर आवरत होतो ना, आणि घर आवरल्याशिवाय फरशी पुसल्याशिवाय कशी देवपूजा करायची. आणि आता आपला हॉल पण आवरला गेलाय मस्तपैकी. आणि तुमच्या सईची खेळायचं काम चाललंय. हे बघा परीला इथं ठेवलंय तिच्या. आईने देवपूजा केली. त्यानंतर आता जे जेवणाचाही वेळ झाला होता, एक वाजला होता, थोडा उशीरच झाला. तर मस्त रात्रीची पुरणपोळी असते ना, शिळी पुरणपोळी, तर खरंच खूप छान लागते. काय ताई म्हणते शिळं खाऊ नको, पण खरंच पुरणपोळी ही शिळी खूप छान लागते ताजेपेक्षाही, आणि आम्हाला फार आवडते. तर मस्त साजूक तूप लावून मस्त आम्ही तव्यावरती ती पुन्हा शी पुन्हा भाजून घेतो, तूप लावून, भरपूर तूप लावून खूप मस्त लागते. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि माझ्या संध्याकाळचं आमचे सगळ्यांचे जेवणं वगैरे, किचन क्लिनिंग वगैरे सगळं आटोपलं गेलेलं आहे. आणि घरी कोण आलेलं आहे? बहीण आलेली आहे माझी, सई घेऊन आली तिला. तर आता आमचे जेवण वगैरे झाले. दुपारी भरपूर टाइम आम्ही आरामच केला आणि आज मसाले भातच केलेला होता. तर मसाले भात, शेपूची भाजी, पोळी असा स्वयंपाक केलेला होता. पण दिवसभर मी काही शूट घेतलेलं नाही. मस्त आईंनी आम्ही दोघींनीही मस्त आराम केला. आणि आता इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. वेळ झाले आता झोपते. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय.
माझ्या मम्माचा हातावर
आणि सई आज झोपली नाही, बारा वाजले तरी झोपली नाही.
माझ्या मम्मी मला माझ्या मम्मी मी झोपली नाही. माझ्या मम्मी माझ्या मम्मीला उठून दिलं.
बघितलं ना, माझ्या मम्मीला उठून दिलं आणि मी झोपलेच नाही. का झोपली नाही आज तू?
माझ्या झोप झोपून नाही येत.
का बरं झोप नाही आली? बारा वाजले सई आज तुला, झोपली का नाही आज तू?
मला झोपायचं नाही होत.
का बरं झोपायचं नव्हतं? आज काय आहे? काय आहे आज?
याची हॅपी बर्थडे.
हा, कोणाच हॅपी बर्थडे?
मामाचा.
कोणाच्या?
मामाचा.
कोणाच्या मम्माचा?
मामीचा.
मग मला तू विश केलं का? विश केलं का? मला एक पा दे, विश कर.
माझी श्रेय, ओ बापरे, <laughs> बघितलं ना सई किती हुशार झाली आहे. बारा वाजले आणि कधीच चाललंय तिचं, मम्मी उठ मम्मी उठ, केक कापायचा आहे, हॅपी बर्थडे आहे मम्माचा. गुणाची वाश्री आहे.
मम्मा उठ ना.
हा उठलंय ना बाळा, बघितलं ना, उठ ना. आणि काय करायचंय उठून?
हॅपी हॅपी.
काय करायचंय? हॅपी करायचंय. कसं करायचंय? तू केक आणला का पण?
पप्पा ते जायचं.
पप्पाला केक आणायला जायचंय का? मग पप्पांना पाठव म्हणा केक घेऊन या.
ते दुनिया.
चल उठ. उठवलंय सईने. पडली असती तू आत्ता. बापरे ओ बापरे. चला उठा, निघा
निदा तुला
निघा. आता तू उठवलं ना, केस वगैरे नीट करते ना, झोपून नाही दिलं तुम्हाला. उठ मम्मी उठ मम्मी. तर आता आता बारा वाजले, म्हणजे बाराला अजून पाच मिनिटं कमी आहे, पण सईने उठून दिलं. सईला कंट्रोल नव्हतं होत, कधी केक कापायचा कधी केक कापायचा. तर अजिबात तिने मलाही झोपून दिले नाही, स्वतःही झोपली नाही. उठ उठ मम्मा उठ, केक कापायचा केक खायचा. आता आणि बघितलं ना बारा वाजले तरी झोपली नाही. ती दररोज सा अकरा सव्वा अकरा साडे अकराच्या दरम्यान झोपते, पण आज अजिबात झोपली नाही आहे. तर आता उठले, थोडीशी तयार झाले, आता आपण बड्डे सेलिब्रेशन करू. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बारा वाजले कम्प्लीट. सईने सईच्या पप्पाने मस्त सरप्राईज दिले बारा वाजता.
तुला माहित नव्हतं का?
नाही ना, सईने सांगितलं तुम्हाला गुपचूप गुपचूप थोडं थोडं. सई आहे ना आता सांगायला.
कवाच चालू आहे केक कापायचा, उठा केक कापायचा आहे.
ना तिथं केक कापायला
म्हणा तुझा बर्थडे मम्मी.
तुझा बर्थडे.
तू बस ना माझ्यासोबत.
म्हणा नका, आम्ही टाळ्या वाजवतो म्हणा, असं हॅपी बर्थडे करतो.
चल ना, माझ्या सईच्या चेहऱ्यावरचा आनंद किती आहे. अगं सई बारा वाजले, तुला आहे का काही आहे? तर thank you so much माझ्या सगळ्या फॅमिलीलाच. तर मस्त माझं असं मिडनाईट सेलिब्रेशन झालं, खूप मस्त झालं. आणि सई तर खूप जास्त खुश होती, तिला केक खाण्याची खूप उत्सुकता लागली होती, कधी क मम्मी केक केक कट करेल, कधी बड्डे होईल. तर छान मस्त टी व्हीवरती ना छान बड्डेचं सॉन्ग लावून दिलेलं होतं, पण सगळं काय म्यूट करायला लागलं कॉपीराईट येईल म्हणून. तर मस्त आमचं बड्डे सेलिब्रेशन झालं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
काय तुला खायचं होतं ना कधीच? खायचं होतं ना? खायचं होतं ना? खायचं होतं ना?
धर सोने.
हे काय चालली सईच? हा, सगळ्यांना बोलून किती रंगपंचमी आहे का? आणि हे काय केलं, माझं हाल काय केले हे बघा, सगळं केक चेहऱ्याला लावून दिलाय मला. म्हणते वाघ खाली मला लावायचंय.
खाली जात.
बघितलं ना, खाली वाघ नाही सई खूप लावला आता नाही. बघितलं ना कशी करते. आता मम्माचा बड्डे झाला, छान सेलिब्रेशन झालं. सगळ्यांना thank you so much, specially माझ्या छोट्या सईला thank you. Sony तुला केक केक घे ना, खाल्ला?